अ, रुपाली पाटील ठोंबरे यांची प्रवक्तेपदावरून उचलबांगडी करण्यात आलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली अ, ठोंबरे असा वाद सातत्याने होताना पाहायला मिळतोय. त्यांना काही तुम्ही ऑफर वगैरे दिली आहे का?
बघा, मी मागच्या आठवड्यामध्ये हे सगळं प्रकरण व्हायच्या अगोदर मी तुमच्याशी बोललो की वरिष्ठांनी पक्षाच्या दोन्ही रुपालीताई ह्या चांगल्या कार्यकर्त्या आहेत, दोन्ही सामाजिक जीवनामध्ये त्यांचं योगदान आहे आणि दोघींना एकत्र बसून तुम्ही हा विषय मिटवला, म्हणजे वरिष्ठांनी त्यांच्या बसून मिटला बाहेर, कारण दोन्ही कार्यकर्ते तोलामोलाचे आहेत. कार्यकर्ता घडत नाही, घडलेला कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता घडायला बी दहा दहा वीस वीस वर्ष लागतात आणि त्यांचा तो का कार्यकर्ता घडण्यात गेला, एका दिवसात कार्यकर्ता घडत नाही. आणि मग अशा वेळेला एखाद्या कार्यकर्त्यावर कोणालाही अन्याय होता कामा नये, ही माझं मत आहे. रुपालीताई आमच्या पाटील आहेत, आमची माझ्याबरोबर नगरसेवक होत्या, आम्ही एकत्र सभागृहात होतो आणि तिच्या कामाची पद्धत मला माहिती आहे. बो बोलाल पण ती तिच्या मनात काय नसतं, ती बोलताना थोडंफार इकडे तिकडे शब्द गेले बी असतील, पण तिला समजून सांगणं आम्ही त्या वरिष्ठांनी सांगितलं पण होतं. आणि अशी तडकातडकी समाजासमोर हे मेसेज जाणारी तिच्या राजकीय दृष्टीने ते योग्य वाटत नव्हतं, पण तरी तिला मी सल्ला दिला की तू घाई गडबड करू नको, एक आठ दिवस प्रेसशी बोलू नको, शांत राहा. कारण तो एक मी भाऊ मोठा म्हणून तिला मी सल्ला दिलेला आहे.